मागील काही दिवसांपासून सोलापूर शहर व परिसरात मुसळधार पावसाचा जोर सुरू असल्याने सोलापूर विजापूर महामार्गावर पाणी साचून वाहतूक ठप्प झाली होती. रस्त्यावर नदीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे छोट्या वाहनांपासून मोठ्या मालवाहतूक गाड्यांपर्यंत सर्व वाहतूक थांबवावी लागली होती. सलग 2 दिवस या महामार्गावर अडकलेल्या वाहनांमुळे नागरिक, प्रवासी तसेच व्यावसायिक वर्गाला मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागला. महामार्गावरील पाण्यामुळे पर्यायी मार्गाचा वापर करून नागरिकांना प्रवास करावा लागत होता. काही ठिकाणी अडकलेल्या वाहन चालकांना पोलीस व स्थानिक प्रशासनाने मदत केली. दरम्यान आज सकाळपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याने महामार्गावरील पाणी ओसरले. त्यामुळे दुपारपासून वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी विशेष बंदोबस्त ठेवला असून वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवावे व खबरदारीने प्रवास करावा असे आवाहन करण्यात आले आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यात पुढील 48 तासापर्यंत पावसाचा इशारा कायम आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना अनावश्यक प्रवास टाळण्याचे आणि नदी नाल्याजवळ जाणे टाळण्याचे आवाहन केले आहे.